श्री प्रल्हाद रामानंदामृत ग्रंथ अध्याय सतरावा, भावदर्शन बारावे. भाऊसाहेब मेरेकर आणि बाळासाहेब माई यांनी मग तिथे ज्या घटना घडत होत्या त्या घटनांचे हुबेहूब वर्णन करायला सुरुवात केली, जेणेकरून सद्गुरूंच्या साऱ्या शिष्यांना जणू काही आपण ते सारं पाहत आहोत असं वाटावं, असे शब्द लाघव त्यांनी पेरायला सुरुवात केली. ते असं म्हणाले ते असं म्हणाले की सद्गुरूंच्या शिष्यवरांनो, हे आम्ही मान्यच करतो की आम्ही शब्दांशी खेळतो, शब्दांच्या बरोबर आमची मैत्री आहे आणि अशी मैत्री असल्यामुळे हे दुर्धर काम आपण आमच्यावरती सोपवलेलं आहे. अशा प्रसंगाचं वर्णन करण्याची जबाबदारी आमच्यावरती येईल असं आम्हाला कधी वाटलं नव्हतं आणि त्यामुळे हे काम आमच्या हातून कसं होईल याचाच विचार आमच्या मनामध्ये येतो आणि आम्हाला काळजी वाटायला लागते. बरं का, आजपर्यंत आम्ही कुठल्याही कामात सद्गुरूंची प्रार्थना करत होतो आणि आम्हाला यश दा असं म्हणत होतो, त्यांनाच विनंती करत होतो. आज देखील आम्ही हे वर्णन आमचं हुबेहूब व्हावं, सगळ्या भक्तांना हा प्रसंग अनुभवता यावा म्हणून हे वर्णन करण्यासाठी त्यांनाच विनंती करतो आहोत की आमचं हे वर्णन हुबेहूब होऊ दे, सगळ्या भक्तांना हे अखेरचं दर्शन होऊ देत, म्हणून आम्हाला असेच शब्द सुचू देत, अशीच वाक्यरचना आमच्या तोंडी येऊ देत आणि असेच दृश्य आम्हाला दिसू देत, ते सगळं दृश्य आमच्या दृष्टीला टिपू देत. जे वर्णन आम्ही करू ते वर्णन भक्तांच्या मनाला, त्यांच्या अंतःकरणाला भावेल आणि ते तृप्त होतील. आम्ही इथे जमलेल्या हजारो हजार भक्तांना असे आवाहन करतो की आता आपण सावधान व्हा, आपलं मन आपण आवरून धरा, दुःखाचे उमाळे आवरून धरा आणि लक्ष देऊन ऐका. हे धावतं वर्णन आम्ही जे करतो आहोत त्यातल्या शब्दांच्याकडे आपण लक्ष द्या, म्हणजे आपल्याला इथे काय घडतं आहे ते समजेल. बघा, केवढा तरी समा समुदाय इथे जमलेला आहे आणि सगळ्यांची मनस्थिती अगदी व्याकुळ झालेली आहे. हो, असं होणारच, कारण आपली माय आपल्याला सोडून गेलेली आहे, आपली माऊली आपल्याला सोडून गेलेली आहे. हे सद्गुरुनाथ हे म्हणजे आपली माताच आहे आणि ही आई सोडून गेल्यानंतर बाळांना दुःख होणारच. तसं दुःख आपल्याला झालेलं आहे हे आम्हाला ठाऊक आहे, पण आता तुम्ही ते दुःख थोडंसं आवरून धरा, आणि बघा समोर इथे वैदिक आलेले आहेत आणि ते काय करतायत तर ते वेदमंत्र म्हणत आहेत आणि सद्गुरूंना निरोप देण्यासाठी म्हणून ह्या ऋचा ते उच्चारण त्याचं करतायत. सगळे भक्तगण इथे जमले आहेत. ते काय करतायत तर हे जे चंदन काष्ठ काहींनी जे आणलेलं आहे त्याची चिता रचण्याचं काम काही लोक करताहेत. आणि मग हे यज्ञेश्वर शास्त्री जे आहेत ते तज्ज्ञ आहेत या सगळ्या गोष्टींमध्ये, तर ते यज्ञेश्वर काळे जे महाराजांचे पुतणेच होते त्यांना त्यांनी पुढे केलेलं आहे. यज्ञेश्वर शास्त्री कस्तुरे हे विद्वान तर होतेच, पण त्यांना सद्गुरूंच्या नातेवाईकांची पण कल्पना होती, म्हणून त्यांनी श्रीकृष्ण काळे हे सद्गुरू प्रल्हाद महाराजांचे पुतणेच होते, त्यांना आवाहन केले की आता हे अंतिम कार्य करण्यासाठी आपण पुढे यावं. श्रीकृष्ण काळ्यांचं मन अगदी भरून आलं आणि त्यांना हे अंत्यविधी करण्याची वेळ आपल्यावर येईल असं कधीही वाटलं नव्हतं, पण हे सगळं करणं तर आवश्यक होतं. मग हा माईक जेव्हा बाळासाहेब माई यांच्याकडे गेला तेव्हा ते असं म्हणाले की मी अनेक कार्यांना आजपर्यंत धावती वर्णनं केलेली आहेत, पण आज या कार्याचं वर्णन करत असताना माझी जीभ अगदी जड झालेली आहे, काय करावं बरं अशा प्रसंगी, पण मला ठाऊक आहे की मला हे मन आवरून धरलंच पाहिजे, कारण मन आवरून धरण्याचा जो उपदेश केला आहे तो सद्गुरूंनीच केलेला आहे आणि म्हणून सद्गुरूंचंच चरित्र मी आता आठवतो आहे परमभक्तीने आणि धीर गोळा करून या चरित्रातलं मर्म सांगण्याचा थोडासा प्रयत्न करतो आहे. तो आपण तो आपण स्वीकारावा आणि त्याचं चिंतन करावं. बरं का, साखरखेड्यामध्ये एकदा साथ आली होती आणि त्या साथीमध्ये सद्गुरू माऊलींना अत्यंत यातना झाल्या आणि मग ते काय करायला लागले, या साथीमध्ये स्वतःचं दुःख तर त्यांनी बाजूला ठेवलं आणि मग ते घरोघरी जाऊन लोकांना सावरू लागले. एकदा तर त्यांच्यावरती मृत्यूवरती तत्वज्ञान सांगण्याचा प्रसंग आला आणि तोही त्यांनी पार पाडला. ते असं म्हणाले की अहो, हा मृत्यू म्हणजे वरदान आहे आणि ते वरदान आपण स्वीकारलं पाहिजे.
शरीर काय, शरीर पंचतत्वांचं असतं आणि ते केव्हा ना केव्हा तरी या पंचतत्वामध्ये, या पंचमहाभूतांमध्ये मिळून जातं. आपल्याला काय कळलं पाहिजे यामध्ये, तर आत्म्याचं कर्तृत्व जाणवलं पाहिजे. आत्मा तर अमर असतो, तो कधीही मरत नाही. मरतं ते शरीर, ते त्यागावंच लागतं, कारण ते वृद्ध होतं, ते काम करू शकत नाही. आणि मग त्या शरीराकडून ज्या गोष्टींची अपेक्षा आपण करत असतो त्या अपेक्षा ते काही पूर्ण करू शकत नाही. अशा प्रकारचं ज्ञान जे सद्गुरूंनी दिलं होतं तेच ज्ञान आता आपण आठवलं पाहिजे. मी काही माझ्या पदरचं सांगू शकत नाही. सद्गुरूंनी जे सांगितलं आहे तेच मी तुम्हाला सांगतो आहे. त्यांचं वागणं आठवावं, त्यांचा उपदेश आठवावा आणि मग आपण त्यांच्याच उपदेशाप्रमाणे रामनामाला घट्ट धरावं. सद्गुरूंनीच आपल्याला ती आज्ञा केलेली आहे. आणि हे वाक्य जे आहे त्यांचं, ते वाक्य परमेश्वराचं वाक्य आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. त्यांचं बोलणं हे जे आहे ते आपण आठवलं पाहिजे. मी कोण आहे, तू कोण आहेस, या गोष्टींची जाण आपल्याला व्हा व्हायला पाहिजे आहे. आणि ती आपण जर केली तर आजच्या प्रसंगी आपल्याला धीर येईल, हे आपण ओळखलं पाहिजे बरं का. हेच सांगण्यासाठी म्हणून आमच्या सद्गुरूंनी किती बरं प्रवास केला, जगभर प्रवास केला, संचार केला, अडचणींची तमा न करता केला, डोंगर ओलांडले, काय केलं नाही हो. हा, दिगंत प्रयत्न केले, रामनामासाठी केले, प्रभूच्या आठवासाठी केले. त्यांनी मंदिरं स्थापन केली, उपासनेची घडी घातली आणि आपली आपलं स्वतःचं जे आचरण आहे त्या आचरणाने या उपासनेला त्यांनी जे मूल्य प्राप्त करून दिलं ते तुम्हा आम्हा सगळ्यांच्या समोर आहे. आणि अशा रीतीने त्यांनी रामनामाची महती गायलेली आहे. आमचे सद्गुरू फक्त हातामध्ये जपमाळ घेऊन जप करावा असं सांगत नव्हते, तर स्वतः ते कृतिशील होते, सुधारक होते. जगाचा उद्धार करण्यासाठीच त्यांचा अवतार झालेला होता. त्यांनी समानतेची शिकवण दिलेली आहे, कल्याणकारक अशी शिकवण दिलेली आहे. आणि त्यांची जी दृष्टी होती ती समदृष्टी होती, दुजाभाव नव्हता, अपपर भाव नव्हता, गरीब श्रीमंताचा भाव नव्हता, कुठलाही भेदभाव त्यांच्याकडे नव्हता. त्यांच्या तत्वज्ञानात अवतीभोवतीची सारी माणसं ही रामाची लेकरं आहेत असं ते समजत असत. आणि त्यांच्या अंतर्यामी त्यांच्याविषयी प्रगाढ असं प्रेम होतं. आणि म्हणून हे द्वैत जे आहे ते द्वैत आपण सोडून दिलं पाहिजे. हा उपदेश आहे त्यांचा, हे लक्षात घेतलं पाहिजे. गरीब सुद्धा त्यांचाच होता, श्रीमंतही त्यांचाच होता. काळा गोरा खुळा लंगडा कसा हा कसा का असेना तो सद्गुरूंनी आपला म्हटला होता. म्हणून सद्गुरू असं सांगायचे की आपण फक्त प्रेम करायला शिकलं पाहिजे, आपण भेदभाव करता कामा नये. आणि त्यांचा हा विचार समाज मनामध्ये रुजवणं, तो वाढवणं, तो वाटणं सारीकडे सगळ्यांना तो दिला पाहिजे आणि रामाचं अधिष्ठान तिथे असलं पाहिजे असा विचार देताना, असा विचार घेताना या ठिकाणी भावदर्शन बारावे आपण थांबवूया.